नाही शिरपतराव हा अशोकराव नाही तू मानकरांच्या तू घेतलेले आधीच आमचं नाव नव्हतं तेव्हा आमचं काय झालंय आम्हाला समजलं आणि तू बी दोन दोन तीन तीन महिने तोंड दावत नाही आम्हाला आमच्या खिशाचं तोंड जेव्हा बंद असतं तेव्हा आमचंही तोंड आम्हाला तो पोवा तो लागतंय म्हणजे आज तुझं थोबाड आणि खिशाच तो दोन्ही हे काय आणलंय तुझ्यासाठी हे वाघ काय आणलंय तुझ्यासाठी <laughs> तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी ते नाही हे तुझे दुर्बळा हे दुर्बळा काय झोप म्हणायची काय म्हणायची करण्याची भयन दिसते माझ्या धोक्या बद्दल सारखी बोलत असती द्रपदा आज मरणारपदा या द्रुपदा कशाला बोलत इथं मी तिथं काय करत दारू दारू करतो पहिलं आता येत घराकडं दारू कोण ना तू बाहेर कुठं गेलो शान खायला गावासाठी गेलो होतो मला थापा मारू नका नाही कानावर आलाय माझ्या काय कानावर पय दारू कोण ना तू नाही जमायच सुंदरी कोण कोण सुंदरी? सुंदरी? सुंदरी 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 आ सुंदरी सुंदरीची <laughs> बहीण असणार बहुतेक मला माहित तुम्हाला त्या सुंदरीचा नाद लागलाय की सुंदरीचा नाद आ सुंदरीचा नाद लागला म्हणजे ना ती वाजवण्याची सुंदरी ती म्हणजे ती या छोट्या मुलीसारखी नसते काय वाजवण्याची सुंदरी तिचा नाद लागलाय त्या सुंदरीचा वय हा मग आता दार उघड शिरता नाही हा माझी तेलच कसं आलं ना ते सुंदरीचं मग या तुला काय वाटलं सुंदरी नावाच्या बाईचा नाद लागलाय अगं गंगे वाणी निर्मळ बायको खरात असताना मी नाल्यावर आंघूळ करायला जाईन काय काय भरोसा नाही तुमचा खर सांगता या नोटाची शपथ तू पन्नास रुपये मागितलीस आपण म्हटलं शंभर रुपये देऊया म्हणून तर टाइम लागला नाय घटपट करावी लागली तुला सांगतो वरती हालन तुझं समाधान लई समाधान झालं या तुम्ही लई दम लासल हा? तुमचं पाय चिपून देते बसा काय सांगू तुमच्यासारखा का नवरा मिळाला लई नशिब लागतं <laughs> काय व हं लागला तमाने पाणी आणि पाणी नको पाणी नको तिघ मिळून अगदी निवडणुकीच्या कामासाठी तालुक्याच्या गावावर निघालो छान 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 बसा बसा बस बसा बस बस तालुक्याच्या गावाला निघाला मी तुम्हाला सगळं समजून सांगितलेलं आहे निवृत्ती नाथा काय मला तुझं कसं काय झालं नाही माझा असं विशेष काहीच नाही अरे कर्तमगार करून तू काय तरी केलं पाहिजे नाही करायचं खूप मनात आहे हो आए, ना पण घरी आई आहे थोरला भाऊ आहे अर माझ्या बोलसट नाथा आईच्या भावाच्या पंखाखाली किती दिस राहणार हो ना पण त्याला इलाज नाही दुसरा अरे इलाज का नाही त्यासाठी अंगामध्ये धमक पाहिजे धमक सांग तुझ्या आईला टाका माझी वाटणी म्हणाव हो माझ्या हक्काचं घर माझ्या अक्काची जमीन नाही आईला नाही पटायचं का नाही आईला पटायचं अरे आता तुझ्या सारख्या तरुणानं आपल्या भविष्याकडे बघितलं पाहिजे आई नुसतं पाय धरण्यापुरती बस वाकायचं धाळ वाकी तस त्याला काय कमी आहे मनात आणलं तर काय वाटेल याच्या मनात येत नाही ना अरे मला सांग बापदा मर मर माय पण काम केलं मिळवलं काय पैसा मिळवला असं नाही असं पण या लोकशाहीच्या जमान्यामध्ये सत्ता अधिकार मान मला तर महत्वाचा झक मारित पैसा पायशी लोन घेत होते बोल अरे आम्ही आता थकलेली तुमच्या तुमच्यासारख्या तरुणाने पुढं आलं पाहिजे आणि लोकशाही तर आता खांद घेतला पाहिजे काय माझा मोठा हो तर कामाच वाटण्या करून घेतल्यास असते सोडतो का काय आणि मग हे निवृत्तीनाथा लगा कामाला चला आम्ही तुझ्या पाठीच्या आहोत अरे असा वैता का धसमुसळपणाचा फोडायच्या भीक नको पण कुत्रावर असं झालं पाहिजे मग टाक ठीक आहे मग बघतोच मी प्रयत्न करून टाकायचं हे तुझ्या पाठीची मग मग मी होतो पुढं साहेबराव चला साहेबराव बघते नाही वाकता येतच नाही डॉक्टर मारा मुसळे या मारत असणार रोग यांना बहुतेक कुठे जायचं कळलं ना काय रे आजारी होतो रे कशाला एवढं जागरण करायचं राहत चौकात डॉक्टर मुसळे तुम्हीच काय लगेच आले आपण मी कशा करतो तपासतोय ना मध्ये बोलू नका रोगी म्हणून आलो ना माझ्याकडे मी रोगी म्हणून आलोय मग चालते वा आपण तुम्ही निवडणुकीला उभे राहणार असं समोर आलो होतो तुम्हाला कळत काय निवडणुकी संबंधी काही बोलायचं असेल तर पहिले त्या टेबलावरून खाली होता आणि त्या खुर्चीत बसा म्हणजे एवढ्या खालच्या ले लेवल बोलाय रोग्याचा संबंध टेबलाशी आणि निवडणुकीचा संबंध खुर्ची मला पहिल्यांदा कळलंच नाही भारी विचार बोला ये तुम्ही निवडणूक केला उभ्या राहता असं कळलं oh, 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 oh. मला पण निवडणूक लय आवडते मला नुकसान आवडते यायला दे ताई तुमचं आमचं जमलं या पाईंट वर याच गावचे का एवढा चेहऱ्यावर ना वाईट दिसत असं नाही मी आपला तो हा इकडचा जे हे तराळ वाढीत <laughs> लोकशाहीसाठी तुमच्याकडे आलो माझ्याकडे म्हणजे काय लोकशाहीच्या निवडणुका म्हणल्या की आपण कुठं बी धावत जातो त्यातून मुंशी पार्टीच्या निवडणुका काय खायचं काम आहे काय मग तुम्ही आम्हाला निवडून आणणार तर तेवढ्यासाठी तर इथं आलो <laughs> गेल्या दहा वर्षात पंधरा उमेदवारांना निवडून दिलं तुम्ही साडे सोळा वे म्हणजे काय ते निवडणुकीचं टेक्निक पूर्ण माहिती आहे ना तुम्ही फक्त एवढा करा या कामासाठी तुम्ही आम्हाला काही पैसे शंभर रुपये जास्त बाकी समजा आपण बघून घ्या तुम्ही दहा हजार रुपये खर्च करणार असाल अहो तयारी ठेवलेलीच आहे मग तुम्ही निवडून आलाच म्हणून समजा अहो तुम्हाला असं नक्की वाटतं का तर अहो काय सांगू तुम्हाला आता आणि काय सांगताय अहो पाच वेळेला प्रयत्न केला पाच वेळेला पडलो आणि काय होणार आहे दुसरं नाही म्हणजे या टायमाला असं नाही होणार <laughs> आयुष्यात एक महत्वाकांक्षा आहे म्युन्सिपाल्टीत निवडून जायचं बघून घ्या यावेळेला सक्सेस मिळत आहे का नाही ते शंभर रुपयात शंभर रुपयात शंभर रुपये तुमच्या विरुद्धचे उकळे वकील उभे आहेत नाही काय अरे वा तुम्हाला माहिती आहे सगळं लोकशाही साठी माहिती ठेवावी लागते आता मुसळ्याने उकळ्याना उकळात घातलाच म्हणून समजा हा त्याच्या वकील साहेब आओ या उखळ्यांचा उखळी वार उडाला की त्या मुसळाच्या मुसळ्याच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडायला पाहिजेत तुम्ही काय चिंता करू नका आओ कंची बी निवडणूक म्हणजे आमच्या आजचा निस्ता मळ आहे मळ तुम्ही बिलकुल काळजी करू नका ने, नाही नेमकी तुम्ही पैशाची मुळीच चिंता करू नका <laughs> पण काय एवढी निवडणूक मात्र मी जिंकायला हवी जिंकली म्हणून समजायची आओ आम्ही कशासाठी धावत आलो इथ तो डॉक्टर मुसळे आहे ना मग त्यानं तीन येण्याला माणूस पाठवला होता मला बोलवाया हा पण आपण शाप सांगितलं काय येत नाही म्हणून आपण सांगितलं आपण उकळे वकिलाच्या पाठीशी उभं राहणार आहे व्हेरी गुड कारण माणूस सच्चा आहे बरोबर कारण माणूस दुसऱ्याच्या उपयोगी पडणारा आहे करेक्ट वा वा माझा अगदी पूर्ण भरोसा आहे तुमच्यावर अच्छा वकील साहेब आता निघतो आम्ही म्हणजे लगोलाग तुमच्या कामाला आपलं लागलं पाहिजे आता काम आलाच ठेव ना मग काढा लगेच होत नाही बघा हा दोनशे रुपये चालतील लागेल तसं येऊन घेत जाईन चालेल पण एक जण ठेवायचं आपण निवडणूक जिंकणार म्हणजे जिंकणार अच्छा

मी कोणाला विचारतोय हो फुकनीला आता नवरा दमून भागून घरी आलं तर काय धाड भरली त्याला दमाला कसला काम करतोय का धंदा माझ्याकडे बघ जरी तुमच्याकडे बघून काय पोट भरणार आहे माझ काय आणलंय तुझ्यासाठी अरे आता तरी बक्षी माझ्यासाठी आणलं नाही काय म्हशीसाठी एवढे नाही काय होतंय कारभाली <laughs> मला मला एकदम तुमचं बुक्काच घ्यावा वाटत घेऊन टाक कोण बघत नाही तुम्ही काय कारभानी काय इतक्या संध्या वाचतो तुम्ही कुठून आणि कशा आणल्याचा आगे। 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 त्या पिशवीत काय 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 होतं तेवढं देऊन टाकलं नाम्याच्या पटक्याचा रंगवायला दिलेला सासरा म्हणजे रंगवायला दिलेला पटका आहे आपल्याला दिलेली प्रेमाची भेट आहे बरं काय असं मला माहितच नव्हतं तुमची लोकशाही इतकी चांगली आहे म्हणून तर कशा पण भेट दिली काय म्युन्सिपाल्टीच्या निवडणुकीचा धडाका चालला ना तालुक्याच्या गावाला बर तिथ मी निवडणुकीचं काम केलं म्हणजे लोकशाहीच म्हणजे लोकांच म्हणजे भारत मातेच म्हणजे सरकारच तुमच्या त्या सरकारला सांगा कळ तीन तीन पाच पाच वर्षांनी निवडणुका घेतो ते काय खरं नाव महिन्याच्या महिन्याला घे म्हणजे आपली चांदी वाईल कस सांगन सांगन सरकारला सांगन तुझे आयडिया खरं सांगू कारभारी आणि काय आहे आज मला तुमच्या निवडणुकीचं महत्त्व कळलं असं नाही तर मला वाटायचं तुम्ही ना गत लुडबुड करताय आता तुला पटलं ना वय हुशार आहे मग आता मला भाकरी खायला देणार लय भुका लागले कारभारी आज तुम्ही म्हणाल तस करते पण अजून हातपाय धुवणे गरम गरम भाकर करून वाटते आता हात पाय धुवाय कारभारी तुमचा नाही अभिमान वाटते हात पाय धुणार म्हणून